सोशल मीडियावरती नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ हे व्हायरल होत असतात. हे व्हिडिओ कधी मनोरंजक असतात तर कधी हद्याचे ठोके चुकवणारे असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे, जो पाहून तुम्हालाही धक्काच बसेल. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर जरूर सबस्क्राईब करा. विचार करा, तुम्ही एखाद्या नदीत किंवा तलावात आंघोळ करत असताना अचानक तुमच्या पायाखाली मगर आली तर विचार करा तुमचे काय होईल. विचार करूनच तुमच्या अंगावरती काटा आला ना. मात्र अशीच एक घटना एका व्यक्तीसोबत घडली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, हा व्यक्ती मस्तपैकी पाण्यात पोहत आहे, पण या नदीमध्ये एक मगर आहे आणि ती शिकार करण्याच्या उद्देशाने या तरुणाभोवती फिरते. दरम्यान या तरुणाला सुद्धा मगरीचा भास झाला होता. ही मगर तरुणाच्या पायावर हल्ला करण्याच्या तयारीत होती, पण तेवढ्यात तरुण धाडस दाखवत त्या मगरीला पाण्यातून बाहेर काढतो आणि तिचा जबडा पकडून तिला दूर फेकतो. त्यानंतर तो भीतीने बोटीमध्ये धावतो आणि कसामसा आपला जीव वाचवतो. या व्हिडिओमध्ये आतापर्यंत दहा मिलियनवरून अधिक व्ह्यूज गेले असून नेटकरी या व्हिडिओवरती वेगवेगळ्या कमेंट करत आहे.